तर हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? अ, आजचा थोडा स्पेशल व्लॉग आहे, छोटासाच व्लॉग होणार आहे. व्लॉग करायचा रिझन म्हणजे माझे मम्मी पप्पा इथे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता पप्पा इथे बसलेले आहेत, टी व्ही बघत आहेत आणि मम्मी मम्मी हाय कर.
हाय.
ओके, तर अम, उद्या आम्ही शिफ्टिंग करणार आहोत पनवेलला, उद्या किंवा परवा.
मामाने हाय नाही केला.
हाय नाही केला हाय. ओके, कोण राष्ट्रवादी?
मामा हाय करा.
तर अम, आमचा प्लॅन असा आहे की अ, उद्या किंवा परवा आम्ही शिफ्टिंग करणार आहोत. आणि अम, खूप दिवस आम्ही ठाण्यामध्ये राहत होतो, तर आता एक वर्षानंतर आम्ही पनवेलला शिफ्टिंगचा प्लॅन करतोय. तर खास आत्याला भेटण्यासाठी आज आम्ही आलो आहोत सगळे.
आत्या हाय करा.
हा, आता हाय कर.
तर आत्यासुद्धा तुम्ही बघू शकता किचनमध्ये आहे. आणि अम, आज आम्ही आलो आहोत तर स्पेशल जेवणाचा कार्यक्रमसुद्धा आहे, तर जेवणाचा कार्यक्रमसुद्धा दाखवू शकतेस तू. हाय विद्या.
हाय वहिनी. हाय वहिनी.
हाय विद्या, हाय कर. हाय केला बाबा आम्ही.
ओके, तर अम, विद्यासुद्धा बनवत आहे पोळी, पोळीचा कार्यक्रम.
वहिनी जशा ब्लॉगमध्ये दिसतात तशा घरात नसतात.
हा, अजून
हां, तर आता सायली त्यांना मदत करत आहे. तर खूप असा छान असा स्वयंपाकाचा कार्यक्रम आहे, पार्टी आहे. गुरुवार असल्यामुळे व्हेजचीच पार्टी आहे ती.
काय काय जेवण बनवलंय ते पण दाखवा.
काय काय जेवण बनवलंय सांग बघू, मला नाही माहिती.
आता दाखवा जेवण तुम्ही काय काय बनवलंय.
ही फ्लावरची भाजी.
कुठे फ्लावर?
नाही, मेन गोष्ट काय आहे, पोळी जेव्हाच फुगते जेव्हा पोळी करणाऱ्याच्या नाकावर राग असतो.
म्हातारा पोळी जर फुगलेली आहे मग राग कोणाच्या नाकावर आहे?
असतो का राग? राग असतो का?
मला नाही माहिती. <laughs>
तुमचीच बायको आहे.
नाही, असं काही नसतं रागाचं वगैरे. तर अं, काय काय दाखवा ना इथे, ब- कुठली भाजी आहे सायली, दाखव चल पटापट.
हे बघ किती भाजी साईड दाखव पटापट.
हे बघ आत्या, आत्याला खूप आवड आहे आमच्या ब्लॉगमध्ये यायची. तर
आत्याने आत्याने मस्त वन पीस घातलाय.
ही फ्लावरची भाजी आहे,
हम्म, फ्लॉवरची भाजी, त्यानंतर त्यानंतर पोळ्या आहेत, त्यानंतर बिरडा आहे.
पोळ्या आहेत, बिरडा आहे, वरण आहे,
तर खूप अशी सुंदर अशी खीर पण आहे.
खीर आहे, बीर आहे. पूर्ण ताट भरल्यावर दाखवतो.
अरे हा, सायली स्पेशल खीर सुद्धा आहे मित्रांनो. आणि सायली खूप छान अशी खीर बनवते, तर ती आपल्याला घेऊन आलेली आहे खीर वगैरे. आणि खूप सुंदर अशी पार्टी होणार आहे, व्हेजचीच पार्टी, कारण आज गुरुवार आहे. आणि खूप खूप धमाल करणार आहोत आम्ही आज. जी जी काही धमाल होईल मी तुम्हाला शॉर्टमध्ये डिस्प्ले करणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत आता आणि सगळेजण ब्लॉग बघत आहेत, कारण ब्लॉग एवढं अतिशय सुंदर झालेला ब्लॉग आहे हा. तुम्ही सुद्धा बघितला असालच, जर बघितला नसेल तर पटकन माझ्या यूट्यूब लिंकवर क्लिक करा आणि यूट्यूबवर जाऊन तो ब्लॉग बघा. खूप सुंदर असा ब्लॉग आहे.
चॅनल दाखव.
ए चॅनल चॅनल दाखव. तर बघा मित्रांनो, चॅनलचं नाव आहे पटकन पटकन,
गेला आणि
येस, आर के कप्सेमॅनिया.
कापसे मानिया.
येस, तर आपल्या चॅनलचं नाव आहे कॅप्सेमॅनिया. आणि नॉट आणि इकडे बघू शकता तुम्ही, जसे मी तुम्हाला बोललो होतो की सायली स्पेशल खीर आहे आपल्याकडे आज.
अरे त्या ह्याचा मारला नाहीतर काय काय मी मी आता मला पहिलं नाव बघ ना.
तर ही खीर आहे, आणि इथून आज आपण सुरुवात करून जेवण करायला बसणार आहोत. तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त गप्पा पैकी गप्पा मारल्या आहेत इथे. आणि तुम्ही बघू शकता पप्पांचे पण जेवण वगैरे झाले आणि नंतर खूप सारे शेंगा वगैरे खाल्ले पप्पांनी, कारण त्यांना ते आवडत असतात. ओके. आणि आम्ही एक लास्टचा मी दोन वर्ष वगैरे ठाण्यामध्येच होतो, तो वारंवार आत्याकडे वगैरे यायचो. आणि आता इथून आम्ही जाणार आहोत, तर मला वाटते खूप कमी फेऱ्या आता इकडे होतील आमच्या. तर आत्या तुला काय म्हणायचं आहे, कसं आमची आठवण येईल की नाही तुला?
येणार.
येणार? अच्छा,
आत्या आधी होता येऊ नका.
नाही, आत्याला सुद्धा आठवण येणार आणि आम्हाला सुद्धा आठवण येणार. तर एक छोटासा शॉर्ट असा हा व्लॉग होता आणि खूप सुंदर असा व्लॉग होता. आणि माझे मम्मी पप्पा सुद्धा आता आज उद्या इकडे आहेत, माझ्याकडे आहेत आणि त्यानंतर ते जातील, दोन दिवसानंतर गावी जातील. तर मम्मी तू काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना, आपल्या व्लॉगच्या प्रेक्षकांना, व्हिडिओच्या प्रेक्षकांना?
हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी आवर्जून बघावं.
वा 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 वा, मस्त एकदम. तर सगळ्यांनी बाय करा एकदा आणि आपण आपण एंड the end करूया.
बाय. लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
Yes yes yes, Rashtrawadi Congress.
अरे दोन बघाचे बाथरूम बाथरूम दाखवा.
सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, हो, चला बाय बाय.
आता बोलत भाऊ परत येऊ नको हे काय.